चॅलेंज आहे, उकडं बसून मोजे घालायचे, खाली बसायचं नाही. चल सुरू कर. हा, हरकत नाही, हरकत नाही. पाय खाली टेकवायचे नाही. हां, बांध गाठ मार.
आजी मला गाठ
गुड. हां, बस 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 बस. आता दुसरा घाल. छान छान. अर्णवने 40, सॉरी, आरुषने 40 मिनिट 40 सेकंदात पूर्ण केलं आणि टेकला पण नाही. Good good.
आयडिया.
हां, ए नाही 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 नाही, this is cheating. पाय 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 उकडच उकडच नाही नाही.
मग असं करू बघ असं.
असं आपण, हां, अशा पद्धतीने. हे बघ असं.
नाही होणार आजी मला.
नाही होणार ना मग. किती बघ, ह्या एवढ्या कमी वयात फ्लेक्झिबिलिटी शरीराची घालून बसलाय.
अरे
तुम्हाला मुळात हे असं बसताच येत नाही. पूर्वी टॉयलेटला असंच बसलं जायचं नाही. हां हां हां, इंडियन टॉयलेटमध्ये अशाच पद्धतीने बसलं जायचं.
इंडियन टॉयलेट बोलतो. आजी हात लागतोय टेकवायला, नाही होतं, बॅलन्सच नाही होते.
नाही होत आहे. हा ध्रुव हरला, करायच्या आधीच हरला.
बॅलन्स नाही होते,
चला आता ये अर्णव.
बॅलन्सच पकडले जात नाही मला.
अर्णव ये.
आता मी
अर्णव गावी गावी जातो ना रे?
नाही.
गावी जातात ना तुम्ही लोक गावी, तुम्हाला इंडियनची सवय असेल. आय गेला अर्णव, गेला. फक्त आरुष जिंकला.
आजी बाबा ए तुझं
हा अर्णव, ए टेकला टेकला टेकला. अंगुशचा गेम चाललाय.
तुला हजार मुंगूस पाहिजे का?
पोरं खेळण्यापेक्षा मस्ती जास्त करतात.
म्हटला मुंगूस पाहिजे.
मी मला सगळं येतं.
एक हे थांब थांब थांब, ते व्यवस्थित कर.
असं पाय धर, पाय धर त्याच्या.
1 2 3 डबल.
ना ना, आता एकट्यान केलेलं आहे, एकटा करतो तो.
अरे वा वा, very good, very good, गुड.
सुंदर सुंदर.
थांब थांब थांब.
आणि पाय पण सरळ आहेत त्याचे. छान, खूप छान छान.
पाय सरळ ठेव, एकदम सरळ ठेव पाय, सरळ ठेव, एकदम स्ट्रेट.
हां,
इकडे स्ट्रेट ठेव, इथे इथे स्ट्रेट ठेव. हा, आता बरोबर होतं.
आता ये खाली, ये खाली, खाली ये, खाली ये.
काका तुम्ही करून दाखवा ना.
हां, आणि झोप जरा, जरा झोप.
हा, झोप. नाही करू शकत.
ओ फटाका फुटला नाही, फटाका चांगला फुटला नाही,
एकटा एकटा करतो मी.
सोडून दे, सोडून दे. छान, त्याने एकट्या केलं.
फटाका चांगला फुटला नाही.
तुम्ही नसतात ना. ए आई, इथे इथे पाया हाताला काय लागलं तुझ्या?
सुंदर सुंदर.
लागलंय काळा दोरा आहे, दुसऱ्या पायात नाही रे.
ये खाली ये.
एकच असतो, एकच असतो का?
एकालाच असतो, मग पण एकालाच घातलाय.
श्रियांश पूर्ण वाकडा झाला रे बेटा, पूर्ण मानेतूनच वाकडा झाला आहे.
ओके
असू दे, ये खाली ये, ये नको, बस झोप झोप झोप. त्या कर बघू, चल कोणाची. अरे वा, सुंदर. अर्णवने छान केलं. अर्णव आता हळूहळू ना भिंतीचा आधार न घेता पुढे यायचं.
आजी, मी पण.
हां, पाय टेकलेत तुझे. हां, हरकत नाही, हरकत नाही.
आजी.
सुंदर. हा बा, आता हे बघ, ह्याने बघ, मग अशी हँडस्टँड केलं होतं आणि आता बरोबर केलं त्याने. शीर्षासन.
चष्मा घातलाय त्याने.
चष्मा घातलाय, घातलाय.
कपाटावर घेतला.
चष्मा काढून करायचं रे.
मी
बोलू ए बोलू बोलू राम.
हे पाय लागेल एकमेकांना, सांभाळ सांभाळून सांभाळून कर. लटक लटक.
तर तुला इथे म्हणजे
इकडे बघ माझ्याकडे श्रियांश, नाही तर तू दिसणार नाही मला. अरे वा, श्रियांच्या चेहऱ्यावर बघ केवढं टेन्शन आलंय. काय घाबरायचं नाही. <laughs> सुंदर.
हात सांभाळा.
पोरं कुकुटासन करणार आहेत. पहिला पद्मासन घाला. Very good, very good. पद्मासन घाला.
ओके.
ऐ, आपटलं डोकं.
अरे वा,
एक
हां, आता दोन पद्मासनाच्या मधनं पाय हात जाऊ दे.
अरे वा,
अर्णवचं खूप छान होतं.
वा बोलू वा,
अर्णवचं खूप म्हणजे खूपच छान. आरुष पण चांगलं.
वा बोलू वा.
अर्णव अतिशय छान करतोय.
अरे यार, सगळे माझ्या म्हणजे.
छान, व्हेरी गुड,
अर्णव उर्फ बोलू महाराज की जय.
Very good.
मी तर
अजून त्याला जमत नाही, हळूहळू जमेल.
सॉरी.
हा श्रियांश, श्रियांश तू पाय वर जाऊ देऊ नको. हो हो, तुझं पोझिशनच रॉंग पडते.
आजी, तेच लागले मला आजी.
अरे वा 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 वा. ची ची नका ना बघा.
सुंदर, स्टडी, व्हेरी गुड. हां, हात लाव थोडं थोडं छातीकडे, छातून खालून खालून हात दे.
ए त्याला हात लाव छातीकडे हात लाव.
अरे पूर्ण उचल, पूर्ण उचल.
डोकं वर नको उचलू, डोकं वर नको.
छाती वर कर, छाती वर कर.
तू जा, त्याला हेल्प कर, मदत कर त्याला, मदत कर त्याला. हां,
अरे मी ना.
अरे इकडनं नाही, तिकडनं हेल्प कर.
डोकं नाही उचलायचं बेटा, डोकं नाही उचलायचं, डोकं खालीच.
हा घे. हे बघ, हे हे उचल, तू उचल.
श्रियांश पाय फोल्ड, श्रियांश पाय फोल्ड.
हे उचल.
हां हां हां,
शियाज लगेच चिडवतो. शियाज लगेच चिडवतो.
थांब.
ए.
उठ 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 उठ.
आले आले आले, काका आले, काका आले.
कोण आहे?
हां,
थांब.
कोण नाही दरवाजा, ते हे खुर्ची त्या भिंतीला लागली, त्याचा आवाज आला.
काका, तुम्ही तुमच्याकडून होत नाही.
सुंदर सुंदर. हा, हळू हळू.
होतंय, खूप होतंय, खूप होतंय, खूप.
ए,
हे स्ट्रेट ठेव एकदम, दोन्ही दोन्ही हात स्ट्रेट ठेव. हा.
व्हेरी गुड. खाली ये, ये खाली, खाली ये. बस बस. तो छानच कर, तो छान करतो.
अरे वा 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 वा. पुढे नको जाऊ, डोक्याला लागेल.
हळू.
आजी, आजी ते होत नाही.
ते भिंतीचा सगळा रंग घालवा आणि मला भिंत रंगवून द्या नंतर. अर्णव घाल पाय त्या दोन हातावर. ए नाचू नको रे आरुष, त्याला डिस्टर्ब नको करू. हां हां, आता आरुष घाल पाय.
या.
हां, आता गुड श्रियांश, गुड.
हा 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 हा, मागून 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 मागून.
हां, रिंगा रिंगा घाल घाल.
हा, मागून
त्याला थोडी हेल्प करा, श्रियांशला हेल्प करा इथे.
मागून.
घाल पाय घाल.
अरे ए अरु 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 अरु.
हां, आता रिंगा रिंगा किती वेळ होतोय बघू. रिंगा रिंगा रोज.
अरे ए
काय करतोय तू अर्णव?
अरे I
wrong wrong Arnav, Tu wrong करतोय बिचारा. तो श्रियांशला मी उठवलं. रेडी स्टेडी गो.
तू ह्याला घे, ह्याला काढून त्याला घे.
ये श्रेयांशी ये. हां, रेडी, स्टेडी, गो. चला.
मी तो जायचं का आता खाली?
घे.